नमस्कार मंडळी, आज अतिशय सिंपल पण तरीसुद्धा खूप चविष्ट असा बेत करणार आहे. आज मी बनवते मस्त असा चमचमीत हिरव्या वाटणातला वाटाणे भात, जो चवीला खूप जास्त छान लागतो. कमी तेल मसाल्यामध्ये पण तरीसुद्धा खूप चवीला छान लागतो. संध्याकाळच्या जेवणामध्ये काही चमचमीत आणि हलकं फुलकं खायचं असेल ना तर हा वाटाणे भात तुम्ही सहज बनवू शकता. त्यासाठी इथं मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून दहा मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवलेला आहे. त्यानंतर इथं छोटंसं वाटण तयार करायचं. त्यासाठी इथं मी मुठभर लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर दोन आल्याचे तुकडे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घालून छानसं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे वाटण तयार करत असताना ना यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं. पाणी न घालता हे वाटण तयार करायचं, म्हणजे वाटण परतण्यासाठी ना फारसा वेळ लागत नाही. आता इथे लगेचच आपल्याला मटारसुद्धा सोलून घ्यायचे आहेत. तर आमच्या इकडे याला वाटाण्याच्या शेंगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ना मला कमेंट करून जरूर सांगा. आता इथे आज आपण वाटाणे भात बनवतोय, त्यासाठी इथं मी भरपूर साऱ्या वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे सगळं छान असं सोलून घ्यायच्या. आता यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालू शकता, पण नुसता वाटाणे भात ना खूप जास्त भारी लागतो, त्यामुळे एकदा नक्की नुसता वाटाणे भात बनवा. पण माझ्या मुलीला बटाटे खूप आवडतात, त्यामुळे इथं मी नवीन जो बटाटा आलेला आहे ना मार्केटमध्ये, तेच नवीन बटाटे इथं मी आज आणले होते. तर त्यातलाच एक मोठा बटाटा इथं मी घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून याच्या आपल्याला छान अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, लगेचच इथं मी कांदा देखील चिरून घेतलेला आहे. आता हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं स्वच्छ आधी धुवून घेणार आहे आणि त्यानंतर मी चिरून घेणार आहे. हे बघा, सगळं मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतरच याचे आता मी बारीक पीस करून घेणार आहे. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. इथं मी छान असा बारीकसर कांदासुद्धा चिरून घेत आहे. सोबतच टोमॅटोसुद्धा मी इथं चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा इथं चिरून घेणार आहे. आता इथं कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं आणि तेजपत्त्याची पानं यामध्ये घातलेले आहेत आणि आपण जो कांदा चिरून ठेवला होता तो कांदा यामध्ये घालायचा आणि तयार केलेलं वाटण घालायचं. हे बघा, आता हे वाटण ना छान असं परतून घ्यायचं. आता या वाटणामध्ये आपण अजिबात पाणी घातलं नाही, त्यामुळे वाटण परतण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरामध्ये छान असं परतलं जातं. त्यानंतर आपण जो मटार सोलून ठेवला होता तो मटार घालायचा आणि आपण जो बटाटा चिरून ठेवला होता तो बटाटा इथे घालायचा. आता सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये टोमॅटो घालायचा. सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे.
आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये मी अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला घातलेला आहे, थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मस्त याचा घमघमाट सुटलेला आहे. हाच भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण वाटाणे भात आहे ना मला छान असा मोकळा मोकळा आवडतो. जसा पुलाव असा कसा मोकळा मोकळा असतो अगदी तसा मटार भात मला आवडतो. त्यामुळे इथं मी कढईमध्ये बनवत आहे. तुम्हाला हलकासा असा खिचडी भातासारखा असा चिकट जर भात आवडत असेल ना तर तुम्ही कुकरमध्ये बनवू शकता. पाणी थोडंसं जास्त घालायचं. पण खिचडी भात वेगळा झाला, मटार भात वेगळा झाला, मसाले भात वेगळा झाला. भातांचे खूप सारे प्रकार आहेत मंडळी. आता हे सगळं छान असं परतून घेतलं. यामध्ये तांदूळ घातला स्वच्छ धुतलेला आणि तांदूळसुद्धा छान असा परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि याला छान असं खळखळून उकळून घ्यायचं. हे बघा, पुन्हा एकदा याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवर हा वाटाणे भात छान असा शिजवून घ्यायचा. अगदी नऊ ते दहा मिनिटांमध्ये ना मस्त असा हा मटार भात तयार होतो. तुम्ही बघू शकता अतिशय मोकळा मोकळा मला जसा पाहिजे होता तसा हा बनवून तयार झालेला आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे आणि चवीलासुद्धा खूप जास्त भारी हा मटार भात झाला होता. त्यामुळे तुम्ही कधी नसेल मटार भात ट्राय केला ना तर एकदा जरूर बनवून खा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इथे संपूर्ण आपला भात तयार झाल्याच्यानंतर भरपूर याच्यावरती कोथिंबीर घालायची, सोबत लोणचं, पापड आणि हा मटार भात मस्त असा हा बेत होतो. त्यामुळे जरूर ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल आणि आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा आणि रेसिपी तुम्हाला सुद्धा कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. तर इथं सर्वप्रथम मी माझ्या मुलीचं ताट वाढून घेतलेलं आहे. पाहू शकता काय मस्त दिसतोय. तर चला मंडळी, तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.